सांगली शहर काँग्रेसमध्ये बंडखोरीमुळे वाद निर्माण झाला आहे. सदरची बंडखोरी रोखण्यासाठी आजही काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. देशमुख आणि पाटील कुटुंबियांचे घनिष्ठ संबंध आहेत, त्यामुळे ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी देशमुख कुटुंबियांकडून शिष्टाई केली जाईल अशी ग्वाही आमदार अमित देशमुख यांनी दिली. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकतीस जागा निवडून दिल्या, याच धर्तीवर आमचा विजय होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारासाठी अमित देशमुख हे आज सांगलीत आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही निवडणूक लढवत आहोत. महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती पाहता आम्ही याला एक लढा म्हणून पाहतोय. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आम्ही लढतोय. राज्यात लोकसभा निवडणुकीची पुनरावृत्ती महाराष्ट्रात होईल. महाविकास आघाडीला एकतीस जागा निवडून दिल्या, याच धर्तीवर आमचा विजय होईल अशी खात्री आहे. आघाडीचा चेहरा सामान्य माणसाला भोवतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या महाराष्ट्रात कोसळतो, हे युती सरकारचे अपयश आहे. महायुती हे कोणतेही काम भ्रष्टाचारशिवाय हे काही करत नाहीत. यांना जनता वैतागली आहे. जातीय तेढ निर्माण केले जात आहेत. महाराष्ट्राच्या उज्ज्वल परंपरेला हे शोभणारे नाही असेही ते म्हणाले.
हे मला असं वाटतं की जी बंडखोरी झालेली आहे ती रोखण्याचे प्रयत्न पक्षाच्या स्तरावर आणखीही सुरू आहेत. शेवटी पक्षाच्या स्तरावर अनेक नेते त्यांच्याशी चर्चा करतात. यापूर्वीसुद्धा चर्चा केली होती असं माझी माहिती आहे. त्यामुळं आता थेट लढाई आहे आणि मतदार आता महाविकास आघाडी याचीच निवड करतील असा मला विश्वास आहे.
ते उमेदवार सातत्यानं सांगतायत की मी महाविकास आघाडीचेच उमेदवार आहे. ते उमेदवार सातत्याने सांगतायत,
महाविकास आघाडीचे उमेदवार माझ्या शेजारी बसलेले आहेत.
ते सातत्यानं बोलतात बोलताना दिसतात, जाहिरातबाजी सुरू आहे.
त्याला ती दिशाभूल असेल. महाविकास आघाडीचे उमेदवार माझ्या शेजारी बसलेले आहेत.
जयश्रीताई पाटलांच्या मागं एक.